आपल्याला माहितीच असेल, काल खडकवासला धरणामधून आठ हजार क्युसेस पाणी सोडणार होते आणि ते साधारणतः सकाळपर्यंत पस्तीस हजार क्युसेसने पाणी सोडलं. पुलाची वाडी असेल, पाटील इस्टेट असेल, मुळा रोड असेल, खडकी असेल किंवा बोपोडी असेल, अशा बऱ्याच ठिकाणी याचं जे पाणी आहे पुराचं ते घरामध्ये गेलं. पूर्वकल्पना न देता ह्यांनी जे काही सोडलेलं पाणी आहे त्याच्यामुळे जे झालेलं नुकसान आहे त्याचे तहसील आणि एन डी आर एस यांच्या माध्यमातून त्याचे पंचनामे व्हावे. पंचनाम्याप्रमाणे त्याला त्यांचं नुकसान भरपाई त्यांना ती मिळावी. त्याचबरोबर तिथे जो रात्री तीन वाजता त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं, ते पाणी शिरल्यामुळे खरं तर एम एस सी बीने तात्काळ ती लाईट बंद करायला हवी होती. ते ती न बंद करता त्यांनी सकाळी सहा वाजता ती बंद केली. आणि त्याच दरम्यान तिथे जी काही तीन मुलं होती ती तीन मुलं वय वर्षे वीस एकवीस वर्षाची, ह्या सगळ्या मुलांची ह्या मुलांच्या संदर्भात त्यांनी त्यांची जी काही गाडी वगैरे होती ती अंडा भुर्जीची गाडी ती बाजूला शिफ्ट करण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांना शॉक लागून दुर्दैवी त्यांचा मृत्यू झालेला आहे. माझी प्रशासनाकडं एवढीच मागणी आहे, शासनाकडं सरकारकडे एवढी मागणी आहे की ती जी करती मुलं आहेत त्या करत्या मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे त्यांना जी काय आपण शासकीय मदत करू शकतो त्या मदतीच्या अनुषंगाने त्यांना कमीत कमी वीस लाख रुपयाची त्यांना आर्थिक मदत करावी व त्यांच्या घरातल्या कुठल्याही एका व्यक्तीला सरकारी ह्याच्यामध्ये नोकरी द्यावी, अशी खरं तर मी प्रशासनाकडे सरकारकडे त्यांना विनंती करतो. यावेळी.